निशिकांत दुबे आणि उद्धव ठाकरेंमध्ये शब्दयुद्ध खपवून घेणार नाही, ठाकरे गटाचा इशारा. मूळचा भाजप आता राहिलेच नाही, उद्धव ठाकरे यांचा भाजपला टोला. त्रिभाषा सूत्राला संघाचा विरोध, भारतातील सर्व भाषा राष्ट्रीय आहेत, सुनील आंबेकर यांचं वक्तव्य. पुण्यात महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना, पुतळ्याच्या तोंडावर कोयता मारण्याचा झाला प्रयत्न, तर काँग्रेसकडून पुतळ्याला दुग्धाभिषेक. सव्वीस अकराच्या MUMBAI वरील दहशतवादी हल्ल्याच्या वेळी तहव्वूर राणा हा MUMBAI तच होता. एनआयएच्या चौकशी दरम्यान तहव्वूर राणाची कबुली, पाकिस्तानी सैन्याचा एजंट असल्याचंही केलं मान्य. संभाजीनगरमध्ये दिल्ली गेट परिसरामध्ये राडा, अतिक्रमण कारवाईच्या वेळी झाला राडा. दिल्ली गेट परिसरामध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. आणि माता न तू वैरी, आईकडून पोटच्या मुलीला अमानुष मारहाण, दिव्यातील हृदय पिळवटून टाकणारी घटना. प्रियकराच्या मदतीनं पत्नीनं अर्धांगवायू झालेल्या पतीला संपवलं, नागपूरमधला धक्कादायक प्रकार. एसटी बसच्या दुरावस्थेचं भीषण वास्तव पुन्हा समोर, गळक्या छतातून पावसाचं पाणी थेट प्रवाशांच्या डोक्यावर.